Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
चिकुर्डे तालुका वाळवा कुरळप पोलीस स्टेशनचे नूतन पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील साहेब यांचा सत्कार वाळवा तालुका वारकरी संघटनेच्या वतीने अध्यक्ष प्रताप पाटील व मासिक वारणा परिसरचे संपादक संदीप शिंदे यांनी केला. यावेळी बोलताना प्रताप पाटील म्हणाले की पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या सर्वसामान्य जनतेशी सुसंवाद साधून लोकांच्या मनात पोलीस खात्याबद्दल प्रेम निर्माण होण्यासाठी कायद्याच्या चौकटीत राहून पोलिसांनी काम करावे व समाजाने सुद्धा खाकी वर्दीतील माणूस व देव ओळखून महाराष्ट्र पोलीस दलाकडे पाहावे असे मत वारकरी संप्रदायाचे वाळवा तालुका अध्यक्ष प्रताप पाटील यांनी केले. वाळवा तालुका वारकरी संघटना व दैनिक वारणा परिसर यांच्या वतीने पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांचा सत्कार केला. सत्काराला उत्तर देताना पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील म्हणाले, माझ्यावर व माझ्या कुटुंबावर असलेले संस्कार व समाजाप्रती असलेले प्रेम माझे सासरे ग्रामीण कथाकथनकार अप्पासाहेब खोत यांच्या आशीर्वादाने व संस्कारांमुळे पूर्व पोलीस स्टेशनला येणाऱ्या सर्वसामान्य व गरीब लोकांना व जनतेला प्रामाणिकपणे न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करेन. सर्वसामान्य जनतेच्या सहकार्यामुळे चांगले काम करून गुन्हेगारांवर वचक ठेवून पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या लोकांना योग्य तो न्याय देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन व जनतेच्या सेवेसाठी पोलीस तत्पर राहतील असे मत सत्कार प्रसंगी जयसिंग पाटील यांनी केले. यावेळी वारकरी संप्रदायाचे सर्जेराव भोसले, ज्येष्ठ नागरिक के डी राजेसर, करंजवडीचे सुनील पाटील, पोलीस हवालदार गोपनीय मुलानी साहेब, राहुल पाटील व सर्व महिला कॉन्स्टेबल पोलीस उपस्थित होते. वारकरी संप्रदायाने केलेल्या सत्काराबद्दल सर्वांनी वारकऱ्यांशी धन्यवाद मानले. फोटो जयसिंग पाटील यांचा सत्कार करताना प्रताप पाटील, संदीप शिंदे, सर्जेराव भोसले, के डी राजे व इतर.